Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. युधवीरला स्कूलमधून घेऊन आली आणि याच्या हातामध्ये जे बबल्स जे खेळणं दिसतंय ना, हे म्हणजे अक्षरशः मला त्रास झाला आहे, कारण युधवीरच्या स्कूलच्या बाहेर ते फेरीवाले असतात ना, हे सगळे छोटे मोठे खेळणी घेऊन किंवा मग ते कँडी फ्लॉस घेऊन असे उभे असतात आणि मग ते मुलं अशी करतात ना की म्हणजे युधवीर तर म्हणजे फक्त लोळायचा बाकी असतो. मला काही वेळेला असं वाटतं की स्कूलमध्ये जाऊन सांगावं की या स्कूलच्या प्रिमायसेसमध्ये म्हणजे बाहेरच्या बाजूला सुद्धा यांना अलाव करू नका, कारण Akira Akira is a good girl. तिचं असं आहे ना की तिला मी सांगितलं की नाही बाबू आपल्याला हे घ्यायचं नाही आहे, तर ती ऐकते. बट वीरूचं असं असतं ना की मला पाहिजेच, आणि फक्त वीरूच नाही, मी खूप अशी संख्या आहे मुलांची की ज्यांचं असं आहे की बाबा नाही ते पाहिजेच आहे, आणि ते रोज ना तिथे उभे असतात आणि जसे आपला मुलगा रडायला लागतो किंवा मागं लागतो आणि आपण नाही म्हणतो ना, मग त्यांच्या हातात काहीतरी घंटी बिंटी असते, ते जोरातच वाजवायला लागतात, असे समोर समोर यायला लागतात. ते इरिटेट होतं. मला खरंच असं वाटायला लागलं की स्कूलमध्ये जाऊन असं सांगावं, कारण ते समोर दिसलं की मग त्यांना पाहिजे असतं. असा काही प्लॅन नसतो मुलांचा की काय मागायचं आहे किंवा काय, पण ते समोर दिसतंय तर असतं. मग आज म्हटलं चला बऱ्याच दिवसापासून काही ना काही मागतच होता, आज घेऊन टाकूया दीदीसाठी आणि त्याच्यासाठी घेतलं. पण ह्या बबल्सचा हा त्रास आहे ना की ते सगळ्या घरभर पाणी होतं आणि मग ते इरिटेट होतं. घरी आले आणि त्यानंतर जरा ही बेडशीट जी इथली आहे ती चेंज करायची होती, ती चेंज करून घेते. आत्ता तुम्ही माझ्या जो हा होता काय बोलतात त्याला, मी त्याचं नावच विसर विसरले, व्हॅक्यूम क्लीनर, तो मी तीन साडेतीन वर्षांपूर्वी घेतला आहे. आणि मला वाटतं ना मी ज्या अशा माझ्या घरासाठी खास अशा ज्या वस्तू घेतल्यात ना त्यातली ही एक वस्तू जी आहे ती फेल गेली आहे. ती वस्तू म्हणजे त्याचा असा काही उपयोग झाला नाही, कारण त्याचा उपयोग कधी होतो की बाबा वरच्या जाळ्या काढायच्या आहेत किंवा स्लाईड्स असतात आपल्या विंडोच्या, त्याच्यातली घाण काढायची आहे, किंवा काही वेळेला असं काहीतरी बेडवर वगैरे सांडलं, सोफ्यावर वगैरे सांडलं ते काढण्यासाठी. पण माझा जो मोटो होता तो हा होता की मी सगळं घर आपण झाडून कसं काढतो त्यासाठी मी घेतलं होतं. आणि त्या दरम्यान माझ्याकडे मेड पण मी लावली नव्हती कोविडच्या काळामध्ये, तेव्हा तो घेतलेला आहे, पण त्याचा तेव्हा पण काही उपयोग झाला नाही आणि आता पण नाही होत. पण ते स्लाईडमधलं मला काढायचं होतं म्हणून ते काढून ठेवलं होतं. आणि ही एकच वस्तू आहे की ज्याचा असा उपयोग झाला नाही. मी डिशवॉशर जेव्हा घ्यायचं होतं मला तेव्हा पण अभिषेक म्हणत होता की ते व्हॅक्यूम क्लीनर तसंच पडून आहे, ते डिशवॉशर पण तसंच पडून राहणार. पण लकीली डिशवॉशरचा मला छान असा उपयोग झालेला आहे. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येत असेल तर थोडंसं इग्नोर करा, कारण मी सगळं बंद केलं, स्टील आवाज येतोय, नवाब नाही आहे हा, बाहेरून कुठून तरी आवाज येतोय. आणि तर मी तुम्हाला काय सांगत होते, हां, आणि ना मला तो रोबोट असतो ना क्लीनर, म्हणजे झा झाडू पोछासाठी, झाडणं आणि पुसण्यासाठी, तो मला घ्यायचा आहे. मी त्याचे रिव्ह्यूज बघते आहे, व्हिडिओज बघते आहे, चांगले रिव्ह्यूज आहेत. माझी एक फ्रेंड आहे, तिला पण मी विचारलं, तिची मम्मी यूज करते, सो ती पण मला बोलते आहे की चांगलं आहे. बट तुमच्या आणखी कोणाकडे असेल तो जो असतो, माहिती आहे ना तुम्हाला, की त्याचं ते अलार्म वगैरे सेट करून ठेवायचा, मग त्याचं ते सगळं घराचा मॅप जसा आपण तो केला आहे, टाकला आहे, त्याच्यामध्ये सेट केला आहे, तसं ते सगळं क्लीन करतं. म्हणजे मग मी मेड फ्री होऊन जाईल, माझ्या मेडची गरजच मला लागणार नाही, सगळी कामं होऊन जातील इझिली. आणि हे सगळं मला आत्ता याच्यासाठी आठवतं आहे कारण ना माझी जी आधीची जी मेड होती ती खूप चांगली आणि खूप स्वच्छ सगळं करायची, पण ती प्रेग्नंट आहे त्यामुळे तिने बंद केलं आणि ती तिने तिची रिप्लेसमेंट दिली. आता माझी आधीची जी होती ती एवढी सुंदर करायची ना की ही रिप्लेसमेंट बरोबर नाही करत आहे आणि मला ते आवडत पण नाही. आणि मलाच नाही, जिथे जिथे तिने दुसरी लावली आहे ना ती, त्यांना कुणालाच आवडत नाही आहे. तर मी माझ्या वॉचमनला सांगितलं की हिला मी बंद करणार आहे, दुसरी बघा, ही काही चांगलं करत नाही आहे. तर माझ्या वॉचमननी तिला दुसरी बघायची ते राहिलं बाजूला, पण आत्ता जी येते रिप्लेसमेंट तिला असं सांगितलं की तू चांगलं काम करत नाही म्हणून तुला त्यांनी काढून टाकलं आहे, म्हणजे डायरेक्ट काढून टाकलं आहे, मला तुला निरोप द्यायला सांगितलं असं सांगून टाकलं. ती तरी पण आली, माझ्याशी बोलली, पण ती बोलली की तुम्ही माझं काम चांगलं नाही आहे तर तुम्ही पंधरा दिवसांनी असं पण मला काढणारच आहात, आता मीच नाही काम करत. तर तिने स्वतःहून काम सोडलं. सो आजचा एक दिवस जो आहे तो मला काम करायला लागणार आहे. सकाळी तिने अगदी मला अकरा वाजता सांगितलं, कारण मेडला हल्ली मी अकरा वाजता बोलवते, तर त्यावेळी सांगितलं. मग त्यावेळी फक्त मी झाडून पुसून सगळं घर काढलं, बाल्कनी तशीच राहिली होती, ती आत्ता करते. आणि मग मला जेव्हा हा व्लॉग येतोय तुमच्याकडे तोपर्यंत मला दुसरी मेड मिळालेली आहे जशी पाहिजे तशी. सो त्या दरम्यान मी थोडंसं विचार करत होते की डिशवॉशर मी घेतलं आणि मग भांड्यांचा त्रास माझा जो आहे तो गेला, कारण मेड अचानक येणार नाही, मग तेवढी भांडी घासा, त्यापेक्षा डिशवॉशर ते काम करून टाकतं. सो सेम गोष्ट ते रोबोट क्लीनर जो आहे त्याच्याबद्दल मी विचार करते की काय करावं. जर तुमच्याकडे असेल कोणी तुमच्या रिलेटिव्समध्ये यूज करत असेल किंवा तुम्हाला स्वतःला एक्सपिरियन्स असेल, कुठे तुम्ही बघितलं असेल, तर ते खरंच यूट्यूबवर जसे रिव्ह्यूज असतात तसं ते काम करतं का आणि वर्थ आहे का, म्हणजे चाळीस पन्नास हजार रुपये त्याच्यामध्ये घालणं, तर मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे माझं पाडव्याचं गिफ्ट मला मागावं लागेल आत्तापासून, मग ते पाडव्याला मिळेल. कारण अभिषेकचं तेच असतं, तो नेहमी परत त्या व्हॅक्यूम क्लीनरवर घसरतो की अरे यार मैथिली तू ते यूज नाही केलं, असं होतं. त्यामुळे मग मला सांगा, मी थोडंसं आणखी रिसर्च करेन आणि मग ठरवेन काय करायचं ते. त्यानंतर हा नेक्स्ट डे म्हणजे फ्रायडेला मी शूट करते. अकिरा वीरूला गार्लिक ब्रेड खूप आवडतो आणि आता मध्ये मध्ये काय झालं, सारखाच गार्लिक ब्रेड ऑर्डर केला गेला डॉमिनोजमधून आणि मग ते कंटिन्युअस डॉमिनोजचं मागवलं जाते. म्हणजे नवरात्रीमध्ये मी तीन वेळा मागवलं होतं, का तर बाबा आमचा उपवास आहे, मग चला मुलं खाऊ देत बाहेरचं. पण मलाच ते कुठंतरी वाटलं की सारखंच मागवते, म्हणून आपला नॉर्मल जो सँडविच ब्रेड असतो, ब्राऊन ब्रेड, त्याचा मी गार्लिक ब्रेड आज बनवला. याच्या आधी पण बनवलं होतं, पण प्रॉपर चीज बीज टाकून आज फर्स्ट टाईम बनवलं. त्यांचा टिफिन दोघांचा भरते, जे की खूप सुंदर झालं आहे, म्हणजे डॉमिनोजमध्ये जसं असतं तसंच आहे.
अ, पण फक्त हे हेल्दी वेमध्ये, याच्यामध्ये असे काही दुसरं खूप काही अ, असं काही नाही आहे की ज्यानी त्रास होईल असं. ब्राऊन ब्रेड आहे, आता ब्राऊन ब्रेड व्हाईट ब्रेड सगळं सेमच असतं बोलतात. स्टील मी माझ्या मनाची हे करते की बाबा ठीक आहे चला ब्राऊन ब्रेड देते मी मुलांना, नॉर्मल जो व्हाईट ब्रेड असतो मैद्याचा तो देत नाही आहे. पण येस, याच्यामध्ये लिहिलं आहे की झिरो मैदा, म्हणजे मैदा नसेलच. खूपच सुंदर झालं होतं आणि कधी मी यानंतर केलं ना टिफिनला मुलांना तर मी तुमच्यासोबत अ, नक्की शेअर करेन. आता मी ना सॅटर्डेला मला थोडंसं शूट करायचं मी ठरवलं होतं, बट ते काही अ, मला वाटतं की पॉसिबल नाही होणार आहे. सो जेव्हा मी हा व्हॉइस ओव्हर देऊन ठेवते ना तेव्हा मी माझ्या डोक्यात एक कथा आली आहे, एक गोष्ट आली आहे जी मला कोणीतरी सांगितली आहे, जी मला प्रचंड आवडली आहे. सो आता मी तुम्हाला कॅमेरासमोर येऊन ती गोष्ट सांगेन, त्याच्यामधून एक चांगला मेसेज दिला गेला आहे, तो पण बघा आणि तुम्हाला पटतंय का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असं वाटतंय ना की खूप दिवसांच्या नंतर अशी कॅमेरा घेऊन बोलते, ॲक्च्युली खूप दिवसानंतरच बोलते. तर एक मला तुमच्यासोबत ना एक गोष्ट अशी जी मी सध्या ऐकली आहे, I don't know कितपत ते खरं आहे, कारण क असं मी कुठं वाचलं नाही आहे, मी ऐकलं आहे कोणाकडून तर, तर ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. ॲक्च्युली मला ते मिनी ब्लॉगमध्ये पण शेअर करायचं आहे, बट ते इतक्या काय बोलतात इन डिटेल मला त्यामध्ये शेअर नाही करता येणार, म्हणून मग मी इथे सांगून घेईन आणि मग मिनी ब्लॉगमध्ये मग कसं पार्टमध्ये वन टू असं करेन मी. पण मला खूप आवडली ती गोष्ट, म्हणून मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. ओके, तर ना तुम्हाला आता सगळ्यांना आपल्याला राजा दशरथ माहितीच आहे, तर ही ऐकलेली गोष्ट आहे. ओके, पहिले तर ते मी तुम्हाला तेच क्लिअर करते. तर राजा दशरथांचा अनावधान श्रावणबाळाला हे लागला, बाण लागला आणि श्रावणबाळ जो होता तो गेला त्याच्यामध्ये, जेव्हा तो कावड घेऊन आपल्या आईवडिलांना घेऊन जात होता. ती गोष्ट आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर श्रवणबाळ जो होता तो तर गेला आणि मग राजा दशरथ जे होते त्यांनी असं ती कावड घेतली आणि त्यांना त्यांच्या जिथे पोचायचं होतं तिथंपर्यंत ते पोचवण्यासाठी निघाले. आणि मग ते त्यांचे आईवडील बोलत होते बोलत होते पण त्यांचा मुलगा तर नाही आहे, त्यामुळे हे काहीच बोलू शकत नव्हते, शांत बसून होते, म्हणजे शांत चालत होते. पण एका पॉईंटला मग त्यांना असं सहन नाही झालं आणि त्यांनी मग कबूल केलं की असं असं अनावधानाने माझ्याकडून तुमचा मुलगा जो आहे तो मृत्यू पावला आहे. आणि त्यावेळेला मग त्यांनी हे केलं. आता हे मी जी गोष्ट ऐकली होती ती अशी होती ना की श्रवणबाळ जो आहे तो म मरतो, श्रावणबाळ श्रवणबाळ तो तिकडेच त्याचा मृत्यू होतो आणि मग तिथल्या तिथेच ते श्राप देतात त्याचे आईवडील. पण मला ज्यांनी गोष्ट सांगितली ती अशी सांगितली की ते राजा दशरथनी ठरवलं की जिथे श्रावणबाळाला आपल्या आईवडिलांना पोहोचवायचं होतं तिथेपर्यंत मी पोहोचवतो, पण मिडलमध्ये म्हणजे रस्त्याच्या मध्येच त्यांनी ते मौन होतं ते सोडलं, कारण त्यांना असं झालं की असह्य झालं, यांना सांगितलं पाहिजे की हे यांच्या मुलाशी नाही बोलत आहे तसं. आणि त्यानंतर मग जेव्हा त्यांच्या आईवडिलांना कळलं तर आईवडिलांनी श्राप दिला राजा दशरथांना. आता त्यांनी श्राप काय दिला की तुझा पण जो मृत्यू आहे तो पुत्रवियोगाने होईल. म्हणजे आमचं आम आम्ही जसे आत्ता आमचा जीव सोडतोय की आमचा मुलगा गेलाय आणि आमच्या मुलाच्या पासून लांब गेल्याच्या दुःखामध्ये आम्ही आमचा जीव सोडतोय, तर तसंच तुझासुद्धा मृत्यू होईल असं त्यांनी श्राप दिला. आता ह्याच्या आधीची गोष्ट अशी आहे ना की जी मला माहिती नव्हती, इथंपर्यंत तर मला माहितीच होतं की राजा दशरथांना मुलं होत नव्हती, म्हणून मग त्यांनी ते तुम्ही गुगल कराल तर तुम्हाला ते येईल त्याच्यावरती की त्यांनी खूप ते याग कसला तरी केला, यज्ञ केला आणि त्यानंतर तीन राण्यांना त्यांच्या तीन मुलं झाली वगैरे. तर त्यांना मुलं होत नव्हती आणि हा जो श्राप होता ना, ह्यांनी दिलेला श्राप, त्या श्रापामुळे त्यांना मुलं झाली आणि रामा राम जे होते ते वनवासाला गेले आणि पुत्र वियोग जो होता म्हणजे पुत्रापासून लांब जाणं जे होतं ते राजा दशरथांच्या नशिबी आलं. तर यातून मला एक एवढं सुंदर ज्या व्यक्तीने सांगितलं त्यांनी मेसेज ह्यातून सांगितला की प्रत्येक आपण केलेल्या प्रत्येक पापातून काहीतरी एखादी गोष्ट चांगली होत असते. आपण केलेल्या प्रत्येक पापातून म्हणजे प्रत्येक पाप जे घडतं त्यातून आपल्या नाईंटी नाईन गोष्टी वाईट होतील, पण एक गोष्ट जी असते ती आपल्या बाबतीत चांगली घडते. पुढे जाऊन जे व्हायचं ते होतं, पण ती आपल्या बाबतीत चांगली होते. जसं की राजा दशरथांच्या बाबतीत झालं की त्यांना पुत्र होत नव्हता आणि ते त्यांनी ते याग वगैरे केला, पण श्रवण बाळाच्या आईवडिलांनी त्याला असं त्यांना असा श्राप दिल्यामुळं की तुझाही मृत्यू हा पुत्रवियोगाने होईल, आणि तो त्यांचा श्राप जो आहे तो खरा ठरण्यासाठी त्यांना मुलं झाली. तर ही एक वेगळी कथा आहे आणि मी कुठेही वाचली नाही आहे, ऐकली आहे. सो कितपत खरी आहे खोटी आहे माहीत नाही, बट त्याच्या मागचं जे लॉजिक आहे ते खूप मला सुंदर वाटलं. आणि तुम्ही विचार करा, बाकी कोणालाही नाही सांगितलं तरी स्वतःचं स्वतः आपल्याला माहिती असतं आपण कुठे पाप केलं आहे, कुठे कोणाचं मन दुखवलं आहे. आणि त्या प्रत्येक केलेल्या पापामधून म्हणजे एक पाप तुमच्या हातून झालं, तुमच्या हातून दहा पाप झाले असतील, त्यातलं एक तुम्हाला कॉन्फिडेंटली आठवते आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही म- मनाला स्वतःच्या मान्य करताय की मी मान्य करते हे माझ्याकडून पाप झालंय. तर त्याच्या अवतीभोवती बघा, त्यातून काहीतरी प्रत्येक पापातून जसं आपल्याला बाबतीत काहीतरी एखादी चांगलं गोष्ट घडते, तशी काहीतरी तुमच्याही बाबतीत घडली असेल, माझ्याही घडली आहे.
त्याच्यासाठी मला आत्ता आत्ता म्हणजे तेव्हा जेव्हा मला ही गोष्ट सांगितली ना एक दोन महिन्यापूर्वी, त्यावेळी ते आठवलं होतं मला, पण आता मी पूर्ण विसरून गेली आहे. बट मला जेव्हा आता परत आठवेल त्यावेळी तुमच्यासोबत मी शेअर करेन. सो या नोटवर या ब्लॉगचा एंड करते. हा ब्लॉग ॲक्च्युली मी ह्याच हिशोबाने शूट केला होता की मला एवढे मिनिट हे शूट करायचं आहे आणि ही जी कथा आहे सुंदर जी मला ऐकायला मिळाली ती मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. कारण मला बघा कसं आहे माहिती आहे, मी जे ब्लॉग्स करते ना तर त्याच्यामध्ये फक्त माझ्या घरातल्या गोष्टी मी दाखवते, मी फार काही वेगळं नाही दाखवत. कारण माझे माझे रिझन्स आहेत की मला, मी याच्या आधी सांगितलं पण असेल की समजा आम्ही कुठे फिरायला गेलो काय गेलो तर तिथले ब्लॉग्स येत नाहीत, जास्त येत नाहीत, इन डिटेल्स येत नाहीत, किंवा कोणी माझ्या घरी आलं तर ते मी शूट करत नाही, जे की तुम्ही मला सांगता कर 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 म्हणून. बट माझा हे असतो ना मोटो हा असतो की मी कुठे फिरायला गेले तर तो क्षण मी जगेन. जेव्हा मी कॅप्चर करायला लागते ना तर तो क्षण मला अर्धवट वाटतो, अर्धवट जगल्यासारखा. सो आणि अजूनपर्यंत तरी मी यूट्यूबकडे असं ॲज अ प्रोफेशन मी बघत नाही आहे, त्यामुळे जोपर्यंत मी प्रॉपर प्रोफेशन म्हणून बघत नाही तोपर्यंत हे असंच असेल. सो मला असं वाटतं की माझ्या घरातल्या ब्लॉग्समध्येच मला काही तुम्हाला एक्स्ट्रा जे काही मला गोष्टी माहिती आहेत, मला असं वाटतं की जे चार लोकांना नाही माहिती नसतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. तर मिनी ब्लॉग्स जे आहेत ते मी टाकत नाही आहे कारण मला थोडंसं अजून रिसर्च करायचं आहे. मिनी ब्लॉग्स डेली येतात आणि मिनी ब्लॉग्समध्ये तुम्हाला माहिती आहे की मी काही ना काही एखादा मेसेज त्यामध्ये देत असते, जो काही जणांना पटतो काही जणांना नाही पटत, पण त्याच्यासाठी मग मला थोडा विचार करावा लागतो, टॉपिक शोधावे लागतात. तर मग ते थोडंसं आता गॅप पडला आहे, सो माझ्या डोक्यात काही टॉपिक्स येत नाहीत, तर मी रिसर्च करते की जेणेकरून माझ्याकडे एक पंधरा वीस तरी टॉपिक्स असतील. तर ते पंधरा वीस टॉपिक्सवर जेव्हा मी व्हिडिओज ब्लॉग्स बनवत जाते, मिनी ब्लॉग्स बनवत जाते आणि तो मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवत जाते, तर त्यातून मला नवीन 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 विषय मिळत जातात. बट सध्या बंद असल्यामुळं माझ्याकडे असे कोणते विषय नाही आहेत. सो थोडासा मी गॅप घेतला होता मिनी ब्लॉग्सला. उद्या संडे आहे, मंडेपासून मी मी प्रॉमिस नाही करत बट मी ट्राय नक्की करेन. ओके, आज शनिवार, शनिवारी हा तुम्ही ब्लॉग पाहिला असेल आणि काही जणांनी दुसऱ्या दिवशी पाहिला असेल, बट शनिवारी मी अपलोड करते. नेक्स्ट ब्लॉग आपला येईल ट्यूजडेला, नक्की येईल. कथा कशी वाटली मला नक्की सांगा आणि रिलेट करून तुम्हाला पण ही गोष्ट पट पटते का की आपण केलेल्या पापातून आपलं काही ना काही चांगलं होऊ शकतं, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटते ट्यूजडेला, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.